Pimpri Chinchwad महापालिकेचा प्रभाग क्रमांक सव्वीस Pimple Nilakh, Vishal Nagar हजारो नागरिकांचा प्रभाग, पण समस्या मात्र दिवसेंदिवस वाढतच आहेत. पावसाळ्यात मुळा नदीच्या पुरामुळे शिक्षण कॉलनी परिसरातील पन्नास ते साठ घरांमध्ये पाणी शिरतं. काही सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पाणी साचतं. विकास कामांची अवस्था चिंताजनक आहे. भाजी मंडई, मॉल, डीपी रस्ते, उड्डाणपुलांची कामे वर्षानुवर्ष रखडलेली आहेत. पीएमपीएल बस स्टॉप परिसरात मोकाट जनावरांचा वावर असून सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. उद्यानांमधील खेळणी तुटलेली आहेत, झोके वाकलेले, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, म्हणजेच मूलभूत सुविधांचा अभाव स्पष्ट दिसतो. पदपथांची अवस्था दयनीय असून जलवाहिनी व सांडपाणी वाहिनीसाठी उघडलेले पदपथ अजूनही दुरुस्त झाले नाहीत. कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. पिंपरी चिंचवड ते पुण्यातील बानेर भागाला जोडणारा उड्डाणपूल मागील दहा वर्षापासून अपूर्ण आहे. त्यामुळे Jagtap डेअरी, Vishal Nagar, Mankar Chowk येथे सकाळ संध्याकाळ प्रचंड वाहतूक कोंडी होते. दोन हजार दहा मध्ये सुरू झालेले पीएमपीएल बस स्थानक आजही अपूर्ण असून धूळ खात पडलेले आहेत. सीबीएसई अभ्यासक्रमाच्या शाळेसाठी नियोजन झाले, पण जागा ताब्यात न घेतल्याने दर्जेदार शिक्षणापासून मुले वंचित आहेत. प्रश्न अनेक आहेत, पण विकासाची दिशा अजूनही अस्पष्ट आहे. इतक्या वर्षांपासून नागरिक प्रश्न विचारतायत, पण उत्तरं मात्र फाईल्समध्ये अडकलेली आहेत. पूर, पाणी टंचाई, वाहतूक कोंडी आणि अपूर्ण विकास कामे हेच इथल्या नागरिकांचे रोजचे वास्तव्य झाले आहे. आराखडे तयार होतात, उद्घाटनांच्या घोषणा होतात, पण काम पूर्ण होत नाही. मुलांच्या शिक्षणापासून ते ज्येष्ठांच्या सुरक्षिततेपर्यंत सगळ्याच बाबतीत नागरिक दुर्लक्षित आहेत. आता प्रश्न स्पष्ट आहे, फक्त आश्वासनं की प्रत्यक्ष विकास? दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक या सर्व समस्या सोडवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा P C M C news.